जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
काय झालं होतं प्रकार? कसं काय मारहाण झाली?
काल संध्याकाळी मी एका कार्यक्रमासाठी माझी आई व मावशी यांच्यासोबत बहादरपूर येथे कार्यक्रमासाठी, जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी जात असताना मी माझ्या फोर व्हीलरमध्ये डिझेल भरण्यासाठी वडगाव पानफाट्यावरील तळेगाव फाट्या येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी गेलो होतो. तेथे घाई असल्यामुळे माझ्याकडून पंपावर डबल ट्रान्झॅक्शन झालं, पंपाला डबल पैसे गेले. त्यावेळेस घाईमध्ये मला ते समजलं नाही, पण नंतर तो विषय माझ्या लक्षात आल्यानंतर कार्यक्रम आटपून मी घरी येत असताना सुमारे रात्री 10:30च्या दरम्यान पुन्हा पंपावर जाऊन तेथील कर्मचाऱ्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना याची माहिती दिली की माझ्याकडून पंपाला डबल पैसे गेले. तर हे मी माझी बँक स्टेटमेंट दाखवून त्यांना प्रूफही करून दाखवले. हे त्यांनी मान्य केले नाही. ती पूर्ण चूक तुमची आहे, तुमच्याकडून डबल ट्रान्झॅक्शन झालं, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. मी त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी त्यांच्या पंपाचे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालेली लिस्ट चेक केले असता माझं पेमेंट त्यांना डबल गेलं याची शहानिशा करून घेतली. ती करूनही त्यांनी माझे पैसे द्यायला विरोध केला. मी त्यांना वारंवार रिक्वेस्ट केली, पण त्यांनी मला पैसे द्यायला पूर्ण नकार दिल्यानंतर या वादातून थोडी शिवेगाळ त्यांनी मला केली व आईला झटापट केली.
अजून कुठं
ही झटापट करत असताना मला माझ्या आईला झालेली झटापट मला मी बघितल्यानंतर मी तेथील ते एका कर्मचाऱ्याला थोडा धक्का दिला. तो धक्का दिला त्याचा त्याला राग आल्यानंतर त्यांनी जवळील भरलेल्या पाण्याचा जार माझ्या डोक्यात घातला. तो जार त्यांनी दोनदा माझ्या डोक्यात घातल्यानंतर मी विरोध करून तो जार त्याच्याकडून विस्कावून घेतला. तो विस्कावून गेल्यानंतर त्यांनी जवळील लोखंडी दाट्याची खोरी आणून मला खोऱ्याने मारहाण करायचा प्रयत्न केला. त्यात मला डोक्याला गंभीर जखम लागली. ती झाल्यानंतर राहिलेले उर्वरित एका कर्मचाऱ्याने माझ्या गाडीत जाऊन आईची पर्स व माझ्या गाडीत ठेवलेले पैसे हे घेऊन तो गाडीच्या खाली उतरला. त्याच्या हातातून आईने पर्स विस्कावून घेतली, पण त्यांनी घेतलेली कॅश दिली नाही. हे सगळं होत असताना एका कर्मचाऱ्याने खोऱ्याने मारहाण करण्याचा पुन्हा प्रयत्न केला असता मी रोडकडे पळ काढला. तो पळ काढत असताना पेट्रोल पंपाचे मालक शेखर ओळ हे तेथे आले. मी त्यांचा आसरा केला असता त्यांनीही मला कुठल्याही प्रकारची साथ दिली नाही. त्यांच्यासमोर त्यांच्या एका कर्मचाऱ्याने पाठीमागून येऊन माझ्या डोक्यात उजव्या बाजूला दगड मारला आहे. त्याच्याही मला गंभीर जखम झाली.
ती बम जखम झाली व जेव्हा पंपावर झटापट चालू होती तेव्हा तेथील एका कर्मचाऱ्याने माझ्या गालावर चावा घेतला, डाव्या बाजूच्या खांद्यावरही चावा घेतला. त्यांनी मला खूप गंभीर जखमी केलं. हे जखम सगळं झाल्यानंतर मी बेशुद्ध, मला चक्कर यायला लागली.
अजून कुठं
त्याच्यानंतर मी ॲम्ब्युलन्स मित्राला फोन करून ॲम्ब्युलन्स बोलून ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने कुठे हॉस्पिटल येथे येऊन ॲडमिट झालो. मी ॲडमिट झाल्यानंतरही माझ्या आईला आणि मावशीला पंपावर दमदाटी केली व तुम्ही जर गुन्हा दाखल केला तर तुमच्याकडं बघून घेऊ अशी धमकीही दिलेली आहे. हा झालेला अन्याय खूप असून याला प्रशासनाने पंपावरील फुटेज चेक करून झालेल्या अन्यायाला वाचा फोडावी व मला न्याय मिळावा व माझी झालेल्या नुकसानाची भरपाई करून द्यावी, हीच माझी शासनाला व प्रशासनाला विनंती आहे.
अजून कुठं आपलं नाव काय पूर्ण?
प्रवीण बाळासाहेब यादव,
राहणार?
रायतेवाडी.
हा पेट्रोल पंप कोणत्या क्षेत्रात आहे, कुठे आहे?
तो वडगाव फाट्यावरील इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे.
साड्या बिड्या इकडं तिकडं वरताड केली.
नंतर मी काय म्हटलं त्याला, मालकाला फोन करा.
वरून पोलीस गुन्हा दाखल केले असता
मग त्यांनी मालकांना फोन केला, ते मालक आले. मालकाचं आणि आमचं बोलणं चालू असताना त्या एकाने परत पाठीमागून गेला आणि याच्या डोक्यात दगड मारला पाठीमागून मालकासमोर.
आणि दगड हाणला. मालकासमोर सुद्धा मारहाण झालेली. तर मालकाला आम्ही नंतर याला ॲम्ब्युलन्समध्ये आणल्यानंतर आम्ही तिथं थांबलो, तर आम्हाला दुसरा एक मालक तिथं आला. तो म्हणे तुम्हाला जे करता येईल ते काय करायचं ते करा, मी काहीच करू शकत नाही म्हणे.
निघा म्हणे इथून निघा.
म्हणलं तुमच्या समोर लोक एवढे मारले, तुमच्या पंपावर एवढा अन्याय होतो, उपयोग काय? आम्ही इथं स्थायिक असून आमच्या एवढा अन्याय झाला. असे जर बाहेरचे लोक असले तर ह्या पंपावर लोक मारून टाकतील. तुम्ही असा अन्याय आमच्यावर झाला असा परत कोणावर करू नका.
त्यांना हे म्हणत होतो, तुम्हाला आया बहिणी म्हणलं, तुमच्या बहिणीसारखं आहे, आम्ही आईसारखं आहे. ते आर कार म्हणजे असं उद्धटपणेच बोलत होते आमच्या बरोबर.
उद्धटपणे बोलले आमच्या बरोबर, तुम्ही निघा, तुम्ही त्याला घेऊन जा, तुम्ही इथून जा, असे तसे बोलले ते आमच्या बरोबर.
कर्मचाऱ्याने कठोर कारवाई.
हा, कठोर कारवाई झाली पाहिजे.
आणि
जशी माझ्या मुलाची त्यांनी अवस्था केली तशी अवस्था त्यांची झाली.
तो पूर्ण रक्त भांबाळ झाला होता, पूर्ण रक्त होतं त्याच्या अंगावर. आणि तो दुसरा त्यांचा असं त्याने ती कुंडीला त्यांनी काय ती कुंडी तुटली,
तिथं जार पडलेले होते, जार डोक्यात हाणले, कुंड्या डोक्यात हाणल्या, पावडं जाऊन आणलं त्यांनी. ते आम्ही असं उभं असताना मागून येऊन दगड हाणायचे, म्हणजे आम्हाला त्यांनी फार लई.
दोन जार त्याने याच्या डोक्यामध्ये घातले.